मी धनश्री सुशांत पाटील. गेली 1.5 महिना झालं मी या कोर्समध्ये आहे. सुरुवातीला बेसिक कोर्स मी स्टार्ट केला होता. तेव्हापासून ते आतापर्यंतची जर्नी खूपच छान राहिली माझी. खूप गोष्टी शिकायला मिळाल्या. आपण कुठं कमी होतो, ते कसं भरून काढायचं हे मला खूप छान शिकायला मिळालं याच्यातून. पॉझिटिव्ह कसं राहायचं, निगेटिव्ह जरी गोष्टी आल्या तरी त्याला पॉझिटिव्हली कसं फेस करायचं हे मी खूप शिकत गेले. आणि जशी साधनेची प्रॅक्टिस करत गेले तसे मला अनुभवही ते येत गेले. खूप पॉझिटिव्ह अनुभव येत गेले आणि एक तो विश्वास अजून जरा दूर होत राहिला माझा. आणि खूप छान इंटरेस्ट निर्माण झालाय या फील्डमध्ये. खूप छान अनुभव आहे. मॅडमांशी तर खूप छान कनेक्शन झालंय माझं. आणि छान एकंदरीत सगळंच एक पॉझिटिव्ह वाईब्स माझ्यात आलेत आणि मी फील करते त्या सगळ्या गोष्टी. खूप छान वाटतंय हे सगळं करताना.
आणि तुमचा अनुभव काय होते? एक दोन अनुभव शेअर करा.
अ, माझ्या पायाला एक गाठ होती, उजव्या पायाला. ती चरबीची होती, काही दुखत नव्हती, काय नव्हती. अगदी 3 वर्ष झालं मला होती ती. सुरुवातीला थोडी भीती वाटायची की याचं काय होईल, कसं असेल, काय असेल, कारण मागे खूप हेल्थ इश्यू असायचे ना. पण मी ते दुर्लक्ष केलं. आणि जसं म्हणजे हे जे रेकी थ्रू होतंय, आपण स्वतःच हिलिंग करू शकतोय. मग मी पहिला त्याच्यावरती ट्रायल केला. तर ती गाठ जवळजवळ 3 ते 4 दिवसात पूर्णपणे अशी फ्लॅट, म्हणजे माझं पाय अगदी नॉर्मल झालं. हा माझा सगळ्यात पहिला आणि अतिशय असा चमत्कारिक अनुभव आहे माझ्यासाठी हा. आणि मी फेसचाही खूप छान अनुभव घेतेय. अगदी त्या दिवसापासून मला नवीन असा काही उठलेला नाहीये. फक्त जे प्रॉब्लेम्स आहेत ते मला आता रिकवर करायचे आहेत आणि मला पूर्ण खात्री आहे की ते रिकवर होतीलच, नक्की रिकवर होतील. इतकं छान आहे सेव्हन चक्राचं.
येस.
मी हे सांगू इच्छिते की जे सेव्हन चक्राचे जे मेडिटेशन करते ना, त्याचे जे कलर्स आहेत ना, मी जेव्हा लम करते तेव्हा रेड कलरच मला इथे फील होतो. जेव्हा बम करते तेव्हा केशरीच, म्हणजे असे वेगवेगळे कलर मी इथं फील करते.
थर्ड I चक्रावर फील करता?
येस, मी फील करते, ते मला दिसतात.
रेड. हा.
म्हणजे मी स्टार्ट केलं ना इथं रेड, परत केशरी, परत म्हणजे येल्लो, परत ग्रीन. मी जो मंत्र म्हणते ना तो कंप्लीट माझ्या इथं तो कलर मी अनुभवते. सो हा माझा तो डिफरन्स दिसतो आणि माझी ती ग्रोथ मी स्वतः अनुभवते की हे सगळं क्लिअर होत चाललंय.
Very good.
हे खूप छान अनुभव आहे. हे मी तुम्हाला सांगणार होतेच, पण आज मला अनुभव मिळाला, चान्स मिळाला मला हे सांगायचं, आठवण झाली. सो मला हे शेअर करायचं होतं की मी ते सगळं अनुभवते.
Yes, very good.
Thank you Dhanashree ma'am.
Thank you so much.
Thank you, thank you, thank you. <laughs> आणि अशीच मी तुमच्यासोबत आहे.
<laughs>
तुम्ही पण छान प्रॅक्टिस करा आणि स्वतःला छान सगळ्या सगळ्या पद्धतीने ग्रो करा. Health wise, relationship wise, economically, communication wise, प्रत्येक लेवलला मला तुम्हाला छान बघायचंय.
हो, thank you, thank you.
Thank you.
हां.